नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत ना? हसेत मजेत राहा आणि पुष्पाचे आमचे असेच गाळये खायत राहा. तुम्ही नको खाव, माका मिळणार आहेत आता मोठे गाळये. आणि हे बघा <laughs> ते आपली शेती आणि पुष्पा पाटाचा पाणी लावता. पुष्पा म्हणजे मी लावीत होतोय, पण त्यांनी सांगितलं आणि तू नको दमलं, त्यामुळे मी लावतोय स्वतःहून. तसा तर हौशी आहे पोरग्या. होय ना गो? गो भाजी काढूया. हां होय, आताचा पाणी खंय तो घळच मिळत नाही. हा हो बघ, ह्या पाणी गयना तरी येता, पण ता भेटतच नाही खया.
घळ आमका गावता.
मग तो शोधतोय, मी दुपारपासून शोधतोय रे, का गावत नाही माका.
तो नाही, त्यो व्हावान गेला त्या कोपऱ्यातला.
मग ता चेपलं ना आईला म्हणजे तुका अक्कल हवी.
काय माहिती घळ असतो थंय असतो आम्ही आलो. ह्यो बाई ह्या कोपऱ्यात तोडलोय तो कोपरो अजून.
तो अजून पाणीच नाही लवकर बंगलो गेलो
मग काय लवकर पक्का अंडा आणि तुम्ही त्याच्यापेक्षा पक्का
पकड गेलो तो.
गेलो.
मुळ्याची भाजी काढूया काय सांग?
मी ना मी चाललोय, माका चाय नाही पियालो, तू का चाय बी पियालो.
काढूया खपात ना.
मी नाही, मी मैत्रिणीक नाही.
ए विचारलं कोणाक?
मी होतोय पेरी विचारलंय का नाही.
काय पेरूक नाही होतं, केरी निवडूक नाही होतं.
तेरी निवडून नाही होता मग त्याचा आय मुळं घालूक होतोय.
ह मुळो घालू. हा तो फक्त ती चार एक जोडी तुमका घेऊन जा मुळो घातल्याबद्दलची.
एक जोडी ही मग मैत्रिणीक नाही मग.
कोणा अरेशे ताका आता कोण नेता म्हणून आत्ता ठेवणार.
मी उद्या जाणार गणेश. आता काढून सकाळी जाऊचा.
तर मित्रांनो ही बघा आपली शेती, जास्त नाही, थोडक्या प्रमाणात हा. भुईमुग वगैरे नाही केलेलं, फक्त एकच कोपरं घातलेलं. आणि ही आपली मोहरी, मोहरी म्हणजे राई, हिंदीत राई होय ना गो? हां ही पुष्पानी बघा मोहरीची भरलो म्हणजे तुका अक्कल हवी.
जा परत जा, माग भरलो.
मी इलय नाही अजून, कोपऱ्याचो ताबो घेतलाय नाही तोपर्यंत तू हलायचा नाही, मैदानाचो ताबो सोडायचो नाही होतो.
हो माका चाय नाही दुपारपासून.
काय चाय ना, चाय नाही, चा परत पहिला लगेच हात घातले की नकांतूर जाता माती सगळी.
चाय नाही माका दुपार. आमच्या गेली ती नका बाद झाली ती
तर तू बघ, माका सांगा नको. खोऱ्यांदारी परत तर तेव्हा ती फुटत
सगळी फुटत झाली.
हातान परत, हातान परतूच असतं बाई.
आता नाही परत ते
तुझा डोक्या फिरला कुळीत.
गोकुळीत घ्या तुम्ही.
तर पुष्पाताई कुळदाला पाणी लावते. ही बघा पोटी फुटली आहे ती, तिकडे काम करून दमली म्हणून तिला म्हटलं इथे राहा. ह्या परत चांगलं इथं पुन्हा परत चौताळतात.
वातावरणच मस्त आहे एकदम, हिरव्या हिरव्या गार.
हो.
बघ आता कॅमेऱ्यात तर दिसतं हिरव्या हिरव्या. ज्यावेळी प्रेक्षक ज्यावेळी बघू घेता त्यावेळी हई सगळा सगळा सुकलेला असता. कसा वाटला तुका? मी मस्तपैकी टग देऊन
मी चाललोय त्या कसा वाटत कळलं असतं माका माहिता. हिरड काढलं देव काढीत होतस काय समजत नाही.
देव काढीत नव्हतं बसलेलं आहे.
पडसता घ्यायची विचारायचं ना ती भाजी घेऊन ती मुळ्याचे चार दाणे काढते.
<laughs> आता ये जाय खयचे कोणाक विचारल्याशिवाय काढतलस ते आधी सांग. हात लावायचो नाही झोप.
नाही काढत.
<laughs>
आम्ही काढता आमची.
बघला तुका झालं दोनच कोपरे लागले, 2 वाजल्यापासून पाणी घे. हे वरचे लागतले रे पटकन. मोहरी बघा मस्तपैकी पिवळी पिवळी फुलली आताशी. ह्या चोरताई बघा भाजी, एका सांगान कळत नाही.
विकूक नाही तेव्हा
कुळीत फुललो हा शेंग आता पडता ही बा आताशी. ते बघ ती बघ तुटान येतली.
मग नाही
कळचाट असतो तुका कोणी सांगल्यान काढू कळत.
मी दोन चार काढून दिले.
मुळे झाले तेवढेच काढायचे, फुकटची वडायची नाही.
ते मग जून होतली कीड लागता भाजी खाऊन.
पाणी नाही त्यामुळे ती वडत नाही.
या बघ काय हे मुळो मोठो मोठ्या मुळावाले दोन्ही चार
कोणी काढले? ही बघ ही बघ, ये आ जाओ.
थंय तो बघ तो झालेलो ए ही मोठी मोठी
घालूक चांगलंय म्हणून भाजी, नाही तर घातला असतास. तर
ती मोठी मोठी पाना दिसतात ती काढ.
20 रुपये जुडी या पहिलाच तुका सांगतो.
ते 20 रुपये जाऊ दे चल 20 रुपये
कोणाक देऊची असली तरी.
तू दी 20 रुपयाने 30 रुपये काढीन बाय.
<laughs>
माझ्या ती 500 दी मग 20 रुपये दी.
किती किती
500 दी मग 20 रुपये द्याऊये.
तुका अजून 500 ते मागचे ह्याच्यापासून मिळालेच नाही हं. आधी सांग.
काढू नको, यो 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 काढ, यो काढ, यो यो यो
ओ बघ काढलंय धर.
त्या झाडा पानाचो काढायचं.
कसे ते एकटे झालेले तुका येणारच की.
चार चार मीच घातलं
जाऊया खूप घेऊन काढ तू आजी. पुष्पाताई चालली भाजी विकायला.
मी एवढीच बस
जाऊया घेऊन, काढूया लवकर ये.
तू जा. मी नाही भाजी कोकण तो
काढूया तरी, धू तरी घराकडे काढून घेऊन जा. गो कुळचाटा काढून नी.
तो मोठो दी तो बतो
10-12 जुडी काढूया, मॉप झाले खपतले.
नको माका एक जुडी बासा मी चाललो.
तो आपला बघतोस थांब, तुझा काढते गामाट. हो बघ दे तू ते मुळं एक
तो नको तो कवळा यायला कोळसा.
केवढा लांब मुळं. <laughs> याच्यापेक्षा मोठे होणार जरा, एक दोन दिवस जाऊन दे ना, होय ना.
शे किड लागत 2 दिवस लागत.
मस्त हिरवी हिरवी गार मुळ्याची भाजी आहे मधी मधी मागांवर. आणि ह्या चालला भाजी घेऊन. चवळी कुरटेली कशी ती थंडी,
तीच ज्ञानावर होते, थंडी पडली तिका.
थंडी वाजली तुझ्यासारख्या. तुझा तर कसा फेफरा चाळा होता तसा.
ती हातात देत जरा.
छे
तो मग भरात जा सकडे मग हय राहू रापेगिरी करी.
काय भाजी आहे काढले ना.
ते पडतली असो दे ना असो दे. काढतो बाय
चोर चोर पुष्पा भाजी चोर. भाजी लावल्या काम केल्याबद्दल दोन कोपऱ्यांका पाणी लावल्याबद्दल तू काय ती भाजी <laughs>
ता माका माहिता, तू माका सांगा ना
अशी काढून काढून बरीचशी खपवलास तुम्ही, आयडिया केलास ती.
कोणती गप्पा होईल ना.
कोणी कोणी म्हणजे तू. वातावरण बघ, एक सॉलिड फोटो इलो असतो एक झंप्या कळला. तर मंडळी पाणी लावचा काम चालू आहे. तर अजून दोन कोपरे आहेत लावूचे. पुष्पान दोन लावले आणि मी आता दोन लावणार. तर आज पालट असल्या कारणान पाण्याची पाळी आमची आहे, त्यामुळे हे बघा पाणी लावता कुळदाक. आणि कुळीद आत्तासो फुलता, म्हणजे आत्ताशी फुला पडतात, त्याच्यानंतर मग शेंगे वगैरे धरतात. बऱ्याच जणांका कमेंट होते कुळीद विकतं काय, कुळीद विकतं काय, तर अजून होऊचा आणि वेळ आहे, त्यामुळे आधी काय सांगू शकत नाही. कुळदाचा पिठी बऱ्याच जणांका काही समजत नाही आमचे मालवणी शब्द, तर कुळदाची पिठी करता ते कुळीत. तर हे बघा शेती आहे जास्त ना इकडे. हे बघा मागच्या वेळी बोललेलं आहे की थोडक्यात केली आहे अकडे अकडे, बाकीच्यांनी कोणी केल्यानी नाही. आणि चवळी बघा थंडीमुळं कुरटेवून गेली आहे शाप, बरीचशी कुरटेतच थंडीमुळं चवळीची पानं वगैरे, त्यामुळे चवळी धरत नाही. आणि ही आपली मोहरी, मित्रांनो, हल्ली बऱ्याच प्रमाणात शेती कमीच होतील या. थोडक्यात बघत गेलास तर सगळीकडे पाण्याचो तुटवडो असल्या कारणान जास्त प्रमाणात होता. या वांढरांपायी तर माकडांपायी बघूकच नको, तर त्यांचो हे हैदोसच आव आत्ता सो बघितलास तर. तर त्यामुळे कोण शेतीच करूक मागत नाही वांढरांमुळे. शेती करूक हवी आणि शेती जर टाकून पडलो नाही, कारण आजकाल आपण सगळं विकत आणून खाऊ शकत नाही शेती केल्याशिवाय. शेती करूकच हवी आणि ज्यांची शेती आहे त्यांनी नक्की करा. ज्यांची नाही ते नोकरी धंदो करतात त्या बरोबर आहे, म्हणजे त्यांचं काहीच नाही, शेती वगैरे जमीन वगैरे नसतं, त्यामुळे त्यांना नोकरी करणं ह्या भागच आहे. पण काही जणांची जमीन वगैरे आहे आणि तरी पण नोकरी करूच्या मार्गावर, पण नोकरी काय जास्त मिळत नसतात. आज ही दर उद्या ती दर असोच विषय असतात. पण ज्यांची शेती आहे त्यांनी नक्की शेती करा, कारण शेतीत जर आपण पिकवला आणि त्याची जी चव आहे ती आपण किती विकत आणून खाऊन ती चव नाही येणार. बघा तुम्ही शेतीला विकत आणून बघा आणि आपण जा शेतीत घाम गाळून करत आहोत त्यातली एखादी भाजी वगैरे करून बघा, ती किती गोड लागतं आणि आपण विकतची आणून खात आहोत त्याच्यात ती कशी लागतं, ह्याच्यात खूप फरक आहे. आणि तो तुमका सगळ्यांका बऱ्याच जणांका प्रेक्षकांका आपल्या माहितीच आहे, कारण बऱ्याच जणांचे कमेंट असतात की बाबू शेती मस्त भारी आहे आणि व्हिडिओ आवडतात शेतीतले. शेतकऱ्यांनी जर शेती केल्यानंच नाही तर आपण पैसो खाऊ शकत नाही, म्हणून सांगते शेती करा, की शेती टाकू नको. आजकाल बऱ्याचशा शेती कमी होती ती. आमच्याकडेच बघा आता कितीशी पाण्याचा तुटवडो आहे, तरी पण आम्ही करतो, म्हणजे काहीतरी पाणी विहिरीचा वगैरे इंजिन वगैरे लावून करूकच हवी शेवटी. आणि आपण विकत आणलेला लगेच संपून जाता आणि आपण जर शेतीत करता ता बघा, म्हणजे ता किती जरी असला कमी जरी थोडक्यात जरी असला तर ता पुरवठ्याक येता, म्हणून शेती करा, बाकी काय नाही. ह्योच एक उद्देश आमचो आणि हेच आमचे शेतीतले व्हिडिओ दाखवण्याचं कारण आहे खास करून. म्हणून आमका आवड, माका तर आवडच आहे शेतीची. आणि आमची संपूर्ण शेती ही जास्तीत जास्त सेंद्रिय, रासायनिक वगैरे नसता. त्यामुळे हे जे कुळीद वगैरे दिसता हे पूर्ण सेंद्रिय, एका खत वगैरे काहीच नाही. कुळीद मोहरी वगैरे आणि ह्यो भाजीपालो वगैरे, मुळ्याची भाजी म्हणा किंवा पालेभाजी म्हणा, एका खत वगैरे मारत नाही आम्ही. त्यामुळे ही संपूर्ण शेती सेंद्रिय पद्धतीत केली जातात. आणि सगळ्यांका एकच उद्देश आहे शेती करणाऱ्यांका, सेंद्रिय पद्धतीत करा शेती. बघा कमी मिळाला तरी चालत, पण ता चांगला मिळू दे. पीक तेवढा येत नाही, मग कशाक करायचा असं माकाव बडबडत असतात घरातली सगळी माणसं आणि तेवढीच पाठीशी असतात काय करूचा म्हटलंय की. तर शेती करू नको असं नाही, शेती करा, त्याच्यात चढ उतार ह्यो कधी नाही कधी, आज नाही उद्या आपणाक फायदो नक्की होणार. माझाही ताच हा की मी शेती करतोय, माका सगळी जण बडबडतात कशाक एवढे खर्च करतस पैसे वगैरे आणि तेवढा पीक येत नाही. पण माझा तसं स्वभाव नाही, माका ती एकदा आवड निर्माण झालेली आहे आणि ती मी करतेच. बघितलंच अशाल, बरेच जण माका सांगतच असतात आपले सबस्क्रायबर.
पिको किंवा न पिको पण करत राहायचा कष्ट, कधी नाही कधी आपणाक त्याचा फळ मिळतलाच. ह्या तर कुठच्याही गोष्टीत हा, नोकरी करा किंवा काही करा. ह्या असा. हॅलो,
तुम्हाला मला पाठवा फक्त नंतर फोटो.
तुमका फोटो पाठवते, मांगरो म्हणतात आमच्याकडे तेका.
हा हा.
हां, तुमका पाठवते त्याचो फोटो.
आमच्याकडे तिला दातेफळी म्हणतात.
दातेफळी कुठे तुम्ही, तुमचं गाव खायचा?
हा पण आमचं गाव रत्नागिरी जिल्हा, आडिवरे गाव म्हणून. महाकाली मंदिर माहिती आहे का तुम्हाला राजापूरचं?
हां हां.
या कधीतरी इकडे आला तर कॉल करा.
होय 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 होय.
ओके, ठीक आहे, चालेल.
चालत चालत पाठवते तुमका मांगऱ्याचो फोटो.
ओके ओके, हा पाठवा मला.
हां, पाणी लावीत होतो एक कुळदाक, त्यामुळे जमला नाही पाठ.
ओके ओके, बरोबर आहे. मी पण शेतकरी आहे, मला पण माहिती आहे हो.
हां हां हां.
अवस्था असते आपली ती.
हम्म, हम्म.
ओके, चालेल चालेल.
चालत चालत. तर मित्रांनो, असे फोन असतात, सगळेजण करीत विचारत असतात शेतीचा. बऱ्याच जण आपले जे सबस्क्रायबर आहेत ते सगळं विचारत असतात काय काय लागतं त्यांका. <laughs> मांगऱ्याचो फोटो हवा. मांगरो म्हणजे जो आपण भुईमुग घालताना ओढत होतो दंड, कुळीत दंड पेरताना बघा दंड ओढत होतो, ते आमच्यात मांगरो म्हणतात. विनू म्हणतो कट करून कट करून म्हणत काय बाबलो बोलता. एडिट हां, बऱ्याच जणांका माहीत नाही एडिट विनू करता, त्यामुळे व्हिडिओ लेट होतात आमचे. बऱ्याच जणांका हे पण सगळं सांगायचं लागतं प्रत्येक व्हिडिओत, प्रत्येक व्हिडिओ सांगता येत नाही. विनू एडिटिंग करता, त्यामुळे काही व्हिडिओ लेट येतात. त्याचं कारण आहे कारण मी एडिट करत नाही, ह्या बऱ्याच जणांका माहिती आहे, म्हणून पुन्हा पुन्हा सांगायचं लागतं. नवीन सबस्क्रायबर त्यांका पटकन विचारतात अरे का व्हिडिओ येत नाही. बाकी जसे आमचे व्हिडिओ चालू होत तसे बघतच बसा आणि टाइमपास गजाले हे तर दाखवतावच, पण त्याचबरोबर चांगलाही दाखवण्याचा प्रयत्न असता. हाली कमी आहे प्रेक्षक बघणारा, काय माहिती काय झाला, तर कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडत नसले तर नवीन पद्धतीत म्हणूया. विनू आले बरेचसे दिवस इलो नाही, त्यामुळे मजा येत नाही, आमका पण मजा येत नाही. <clears throat> तर विनू बरेच दिवस इलो नाही, 3-4 महिने, कारण कामं होती शूट वगैरे त्याची, त्यामुळे ते काय येता येईल नाही. तर असेच गमतीदार आणि मजेशीर व्हिडिओ तुमका दिसणारच होत आपल्या यूट्यूब चॅनलवर, त्यामुळे आवर्जून बघा. तर कमेंट करतच असतास, रिप्लाय काय मी देत नाही, विनू देता रिप्लाय सगळ्यांका, सगळ्यांका म्हणजे वेळ काढून देता तो बऱ्याच जणांका. तर अशी आताची गंमत हा. पुष्पा गेला वैतागा ना माझ्यावर मगातपासून, कारण मी त्याका सांगलंय 5 मिनिटात येते, 5 मिनिटात येते आणि 1 तासान इलय, त्यामुळे ता वैतागला. पण काय पण म्हणा, शेतीतली मजा ती खरी आहे आणि ती जर अनुभवची असत तर कोकणात येवा नक्की. ह्या दिवसात इलास तर तुमका हे सगळा बघूक मिळाला असता. पण काही जणांचे नोकरी धंदो असता, त्यामुळे मे महिन्यात वगैरे येतात, पण तेव्हा एवढा हिरव्यागार नसता बराचसा. पावसात नंतर पूर्ण जसा होता तसा होता हिरव्या हिरव्यागार, आणि तसं आपलं कोकण हिरव्याचा मस्त.
आणि असे माग केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही बघतच असाल पाणी कसं लावतात. आणि जर नवीन कोण असतील तर त्यांनी लवकर चॅनल सबस्क्राईब करा. लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर होतील. कधी होतील तर माहीत नाही. 1000 व्हिडिओ झाले पण 1 लाख सबस्क्रायबर कधी होती या सांगू शकत नाही. तर लवकरात लवकर जर कोणी चॅनलला आमच्या सबस्क्राईब केला नसाल तर नक्की जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून तुमका व्हिडिओ इल्या इल्या लगेच नोटिफिकेशन येत. तर बरेचसे व्हिडिओ आताचे रात्रीचे येतात 9-10 नंतर, कारण विनू काम करून नंतर मग हे करता एडिटिंग संध्याकाळच्या वेळेत, त्यामुळे लेट येतात. तर चला या बा आपला काम चालूचा पाणी लावण्याचा. किती वाजले? 6 वाजत इले, 6 6:30 होत इले आणि अजून पाणी लावचा काम चालू आहे. 2-3 माग रवल्यात, नंतर मग मंगवादा लावीत. आणि चला तर आता आपण भेटणारच आहोत, तर आता इथेच थांबूया. अजून काळोख होणारच आहे बरोबरच. वातावरण दाखवूसाठी हे बघा पाठी वातावरण खूप भारी आहे. अजून काळोख होणार आहे, पाणी लावी लागत, म्हणजे एवढ्या काळोखात पाणी लावूचं लागतं रात्रीचं. तर मित्रांनो बघितलात काळोख किती आलो आणि अजून पण पाणी लावूचं काम चालू आहे. तर चला आता झाला माझे 4 कोपरे लावून, ही पोचत पटकन. तर चला जाऊया घराक. काळोख भरपूर झालं, बॅटरी घेऊन इलय नाही, मोबाईलच्या बॅटरीवर आता घराक जाऊ. तर बाय बाय. अरे धडपडा होता असा वाटतं.